जोगवावाडी ते भवानी माय ग.
जोगवावाडी ते भवानी माय ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
करू आंबेचा जय जयकार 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 ग.
आठ दिवसाच्या बुधवारी ग.
आठा दिवसाच्या बुधवारी ग.
आठ दिवसाच्या बुधवारी ग.
आठा दिवसाच्या बुधवारी ग.
आई निघाली पंढरपुरी ग.
आई निघाली पंढरपुरी ग.
आई निघाली पंढरपुरी ग.
आई निघाली पंढरपुरी ग.
हाती घेऊन बुक्क्याच ताट ग.
हाती घेऊन बुक्याचे ताट ग.
हाती घेऊन बुक्क्याच ताट ग.
हाती घेऊन बुक्याचं ताट ग.
जोगवावाडी ते रुक्मिणी माता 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 ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
करू आंबेचा जय जयकार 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 ग.
आठ दिवसाच्या गुरुवारी ग.
आठा दिवसाच्या गुरुवारी ग.
आठ दिवसाच्या गुरुवारी ग.
आठ दिवसाच्या गुरुवारी ग.
आई निघाली गाणगापुरी ग.
आई निघाली गाणगापुरी ग.
आई निघाली गाणगापुरी ग.
आई निघाली गाणगापुरी ग.
हाती घेऊन भस्माचं ताट ग.
हाती घेऊन भस्माचे ताट ग.
हाती घेऊन भस्माचं ताट ग.
हाती घेऊन भस्माचे ताट ग.
जोगवावाडी ते अनुसया माता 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 ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
करू आंबेचा जय जयकार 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 ग.
आठ दिवसाच्या शुक्रवारी ग.
आठा दिवसाच्या शुक्रवारी ग.
आठ दिवसाच्या शुक्रवारी ग.
आठा दिवसाच्या शुक्रवारी ग.
आई निघाली कोल्हापुरी ग.
आई निघाली कोल्हापुरी ग.
आई निघाली कोल्हापुरी ग.
आई निघाली कोल्हापुरी ग.
हाती घेऊन कुंकवाचं ताट ग.
हाती घेऊन कुंकवाचे ताट ग.
हाती घेऊन कुंकवाचं ताट ग.
हाती घेऊन कुंकवाचे ताट ग.
जोगवावाडी ते लक्ष्मी माता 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 ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार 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 ग.
करू आंबेचा जय जयकार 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 ग.
आठ दिवसाच्या शनिवारी ग.
आठ दिवसाच्या शनिवारी ग.
आठ दिवसाच्या शनिवारी ग.
आठ दिवसाच्या शनिवारी ग.
आई निघाली शिंगणापुरी ग.
आई निघाली शिंगणापुरी ग.
आई निघाली शिंगणापुरी ग.
आई निघाली शिंगणापुरी ग.
हाती घेऊन रुईची माळ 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 ग.
जोगवावाडी ते अंजनी माय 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 ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग.
करू आंबेचा जय जयकार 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 ग.
आठ दिवसाच्या रविवारी ग.
आठा दिवसाच्या रविवारी ग.
आठ दिवसाच्या रविवारी ग.
आठा दिवसाच्या रविवारी ग.
आई निघाली जेजूर गडी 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 ग.
हाती घेऊन भंडाऱ्याचं ताट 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 ग.
जोगवावाडी ते म्हाळसा माय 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 ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार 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 ग.
करू आंबेचा जय जयकार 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 ग.
अंबाबाईचा उदो.
उदे उदे.